आज आपण करूयात शेवग्याच्या शेंगाचं सूप. तर मी एवढे शेंगा कापून घेतलेले आहेत, त्याचे वरचे सालटे काढून घेतलेत आणि इथे घेतलेले आहे मी एक, एक लसणाची कुडी कापून आणि इथे दोन टमाटे घेतलेत. आता आपण हे कुकरमध्ये शिजवून घेऊत. इथे कुकर मांडलेला आहे गॅसवर. गॅस आपण फुल करून ह्या शेंगा टाकू कुकरमध्ये आणि हे एक टमाट्याच्या फोडी कापून घेतलेल्या पण टाकू सगळ्या आणि लसूण पण टाकू सगळा आणि एवढं पाणी घालू त्याच्यामध्ये. तर पाणी घालून घेतलंय मी त्याच्यामध्ये. आता आपण झाकण लावून घेऊ आणि तीन शिट्ट्या होऊन देऊ आपण. तर तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण त्याच्यातली हवा काढून घेऊ, गॅस बंद करून. या साईजचं मी भांडं घेतलेलं आहे मिक्सरचं, आता आपण त्याच्यात काढून घेऊ ते सगळं. तर मी सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण झाकण लावून मिक्सरवरती बारीक करून घेऊ. तर मी अशा प्रकारे काढून घेतलेले आहे, मिक्सरवरती बारीक करून घेतले. तर मी इथे कढई घेतलेली आहे बारीक आणि त्याच्यावरती पुरण बारीक करायची चाळणी ठेवलेली आहे. तर आता आपण हे बारीक करून घेतलेला मगूस त्याच्यामध्ये टाकूत, चमच्याने काढून टाकूत आपण सगळं. तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक ग्लास पाणी टाकूत. हे पाणी थोडं थोडं टाकत आपण हे खाली सगळं गाळून घेऊ नीट व्यवस्थित, चमच्याने दाबून असं रगडून खाली सगळं आपण गाळून घेऊ नीट, थोडं थोडं पाणी टाकत. अशा प्रकारे मी सगळं गाळून घेतलेलं आहे व्यवस्थित. तर गॅसवर मांडलेलं आहे. आता आपण गॅस चालू करूयात. तर आता आपण चवीनुसार मीठ घालू त्याच्यामध्ये, हे बघा एवढं, आणि थोडीशी लाल मिरची पावडर घालूत आणि थोडासा मसाला घालूत एवढा. तर आपण ते सगळं चमच्याने मिक्स करून घेऊत आणि उकळी फुटूस्तवर आपण गॅसवर ठेवूत, थोडासा कमी गॅस करून. तर हे बघा अशा प्रकारे उकळी फुटलेली आहे. तर आता आपण त्याच्यावरती घालू थोडीशी कोथिंबीर.
सगळीकडे मिक्स करून घेऊ. तर हे बघा, अशा प्रकारे आपलं शेवग्याच्या शेंगाचं सूप तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.